अगं ये सेजल, मला की नाही तुला एक गंमत दाखवायची आहे.
कसला गोंधळ एवढा? काय चाललंय काय वर्गामध्ये?
काय ग, काय झालं? एवढी घाबरलीस का?
नमस्कार, मी अपर्णा आणि मुंबई तरुण भारतमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सो भूक ही एक नवी शॉर्टफिल्म प्रेक्षकांच्या भेटीला येते आणि त्याचे डिरेक्टर माझ्यासोबत आहेत, pralhad parit सर आहेत माझ्यासोबत. सर, खूप खूप स्वागत मुंबई तरुण भारतमध्ये.
धन्यवाद.
सर, फिल्म पाहिली आम्ही, खूप वेगळा विषय घेऊन तुम्ही आलेले आहात प्रेक्षकांसमोर, विचार करायला लावणारा हा विषय आहे. सो कसं सुचलं हे आणि म्हणजे प्रत्येक फिल्म मागे एक इन्स्पिरेशन असतं, आपण कुठेतरी ते पाहिलेलं असतं, काय होतं यामागे इन्स्पिरेशन?
खरं तर ही 2020ला हा मला प्रोजेक्ट सुचला होता.
हं.
काय मी असं समाजात बघत होतो, की लोकं अन्न जे जेवतात किंवा जेवण वगैरे आहेत ना, ते बरेच लोकं असे टाकायचे जेवण वगैरे.
हं.
तर ते बघूनच अशी कल्पना सुचली, की लोकं जे मिळतंय त्यांना, त्याच्यात पण ते लोकं टाकत होते आणि बरेच लोकं असे आहेत, की ते उपाशीपोटी झोपतात, की त्यांना एक वेळेचं अन्न, कधी-कधी 2 वेळेचं पण नाही मिळत.
हं. हं.
म्हणजे अशा बऱ्याच मी समाजात लोकं बघितले. मग त्याच्यावरून एक जरा प्रेरणा आली, की आपण एक समाजाला एक काहीतरी एक मेसेज देण्यासाठी ही कल्पना सुचली आणि त्याच्यातनं मी हे लिहिलेलं आहे सगळं.
हं, हं.
त्या बुक जी स्क्रिप्ट तुम्ही आता पाहिली आहे.
हं.
तर त्याच्यावरती आम्ही खूप अभ्यास करून मग ती लिहिली आहे, डायलॉग्स वगैरे हे करून आणि आता ती प्रत्यक्षात तुमच्यासमोर आलेली आहे.
बरं, फिल्म पाहिली ना तर मला सगळ्यात जास्त काय आवडलं असेल, स्टोरी तर अर्थात उत्तम आहे, अभिनय सुद्धा उत्तम आहे, पण त्याची प्रोडक्शन क्वालिटी खूप चांगली आहे की म्हणजे अगदी आपण मोठ्या फिल्म्स पाहतो, कमर्शियल फिल्म्स पाहतो, त्या लेवलचं त्याचं सिनेमॅटोग्राफी आहे. सो हे सगळं कसं जमून आलं आणि कास्टिंग साठी कॅरेक्टर शोधताना काय मेहनत होती?
नाही, आता पहिल्यांदा तरी आम्ही हा विचार केला, की जे प्रेक्षक बघणार आहे, तर त्यांनी काहीतरी असं चांगलं बघितलं पाहिजे.
हं. हं.
त्यानुसार आम्ही सगळं, आमची ही टीम आहे कॅली स्टुडिओची आणि ते आम्ही सगळे बसून एकत्र आमच्या टीमने ठरवलं, की हे आपण असं केलं पाहिजे, साऊंड डिझायनिंगपासून सगळं.
हं.
आणि त्याच्यानंतर ही कल्पना सुचली, की एक असं DOP किंवा असं एक चांगलं हे घ्यायचं, की जेणेकरून आपली फिल्म प्रेक्षकांना चांगली दिसली पाहिजे.
हं. हं.
आणि एक झालं ॲक्टरचं, तर ॲक्टर हे सगळे नोन ॲक्टर आहेत, ज्यांनी पहिले सीरियल वगैरेमध्ये कामं केलेली आहेत आणि चांगले ॲक्टर आहेत.
हं.
जे मला जसं हवं होतं तसं त्यांनी हे ॲक्टिंग केलेली आहे आणि खूप म्हणजे शोधाशोध तर असं झालीच आहे, की ह्या कॅरेक्टरला कोण मुली बसतात.
हं.
कारण की त्या कमीत कमी 14 इयर किंवा 13-14 वर्षाच्या मुली दाखवायच्या होत्या.
हं. हं.
पण त्यांनी त्यांच्यानुसार खूप चांगली मेहनत घेऊन ॲक्टिंग केलेली आहे त्यांनी.
बरं, आता फिल्म तर आली आहे, पण ही आता प्रेक्षकांपर्यंत कशी पोहोचवली जाणार आहे? म्हणजे स्पर्धांमध्ये तर जाईलच, पण प्रेक्षकांपर्यंत कशी जाईल आणि मग सामान्य प्रेक्षकांना ती पाहता येईल?
सध्या तरी आपलं फेस्टिवलचंच चालू आहे, फिल्म फेस्टिवल.
हं.
आता बघू, आता ते फेस्टिवलनंतर आपण बघू OTT वगैरे कोणी आपल्याला अप्रोच केलं किंवा आपण अप्रोच केलं त्यांना, की हे त्यांना पण आपण दाखवणार आहे.
हं. हं.
तर त्यांना आवडली, त्यांना वाटलं तर ते आपण OTTवरती रिलीज करू.
बरं, हा झाला एक चित्रपट bhuk, पण अजून काय नवीन प्रोजेक्ट्स येणार आहेत आणि अजून काय प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे?
अजून आपले एक आता ह्याच्यानंतरचे एक 2 प्रोजेक्ट करतोय आपण.
हं.
एक वर्दीतला देव माणूस करतोय आणि एक दुसरं जी माझी एक पहिली फिल्म आलेली आहे बूट पॉलिश, जी YouTubeवरती बघायला मिळेल तुम्हाला आणि एक दुसरी आता ती बूट पॉलिश 2 म्हणून, असे 2 प्रोजेक्ट आपण करणार आहोत आता.
हं. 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 हं.
ते असंच सामाजिक याच्यावरतीच आपण करणार आहे. जे प्रेक्षकांना आपण एक मेसेज देणार आहे, प्रेक्षक वर्गाला.
हं.
असे आपले 2 प्रोजेक्ट आहेत.
बरं, कोणताही सिनेमा करायचा तर त्याच्यामागे दिग्दर्शक आणि लेखन याची तर फार जास्त मेहनत असते, पण अजून पण बरेचसे लोक जोडलेले असतात. सो कोणाचा जास्त सपोर्ट मिळाला हे सगळं करताना आणि कोण आहे ज्याला तुम्हाला thanks म्हणायचंय?
ह्याच्यात सपोर्ट हा पहिला मिळाला तो माझ्या वाईफचा, की तिने म्हणजे कधी असं हे नाही केलं, की पिक्चरसाठी किंवा, कारण तीच आता सध्या प्रोड्युसर तीच आहे.
हं. हं, हं.
तिने काही न हे करता मला प्रोड्यूस केला आहे पिक्चर आणि पहिला पण तिनेच केला होता, जो बूट पॉलिश आहे तिनेच केला होता.
हं.
त्याच्यानंतर जर बोलाल तर कॅली स्टुडिओमधला जेवढा स्टाफ आहे आणि जेवढे आपले साऊंड डिझायनर जेवढे आहेत, त्यांनी पण खूप सपोर्ट केला मला.
हं.
आणि त्याच्यानंतर मग बाकीचे आहेत, जसे टीम आहेत BTS किंवा बाकीचे जेवढे टीम आमची आहे, त्यांनी खूप सपोर्ट केला आणि प्रत्येक वेळी माझ्या सोबतीला उभे राहिले, खास करून माझी मिसेस.
हं. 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 ओके.
फक्त आता काय प्रेक्षकांनाही सांगायचं, आता असे जे प्रोजेक्ट येत आहेत, म्हणजे माझी किंवा अजून कोणाची येत असेल, तर त्यांना तुम्ही ॲप्रिशिएट करा, त्यांची फिल्म पहा आणि त्यांना तुम्ही सपोर्ट करा.
हं. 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 हं.
एवढंच सांगायचं आहे. धन्यवाद.
सो जेव्हा फिल्म येईल प्रत्यक्षात OTT प्लॅटफॉर्मवर येईल किंवा YouTubeवर येईल, तेव्हा प्रेक्षकांचा प्रतिसाद हा महत्त्वाचा ठरणार आहे. सो त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you.